नमस्कार, गुड I C. माझ्या महाराष्ट्रातील सर्व तमाम बांधवांना माझा नमस्कार. आज आम्ही महाराष्ट्रातील नामवंत शहर धारूर तालुका आणि धारूर तालुक्यातील अंजनडोह या गावी आहे. आज माझ्यासोबत एक असं कुटुंब आहे, ज्या कुटुंबामध्ये महाराष्ट्रातली नाही तर भारतामध्ये सगळ्यात अग्रस्थानी असलेली एक बिमारी, जी म्हणजे थायरॉईड, आणि त्या घरामध्ये हायपोथायरॉईड होता. असेच पेशंट आपल्यासोबत आहेत की त्यांचा प्रवास आय थायरॉईडचा कसा होता आणि आयुर्वेदामुळं आज काय त्यांना अनुभव आलेला आहे, आपण या व्हिडिओमधून त्यांचा अनुभव या ठिकाणी घेणार आहोत. व्हिडिओ बनवण्यामागचं कारण का की आज भारतामध्ये सर्वाधिक वाढत असलेल्या बिमाऱ्या म्हणजे शुगर, थायरॉईड आणि बी पी. या बिमाऱ्यामधून अनेक लोकांना वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या उत्पन्न होतात, पण थायरॉईडच्या समस्येमधून पूर्णपणे ॲलोपॅथिकची गोळी कशा पद्धतीनं बंद होते किंवा बंद झालेली आहे, हे तुम्हाला या ठिकाणी व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. माझ्यासोबत आहेत या ठिकाणी रेश्मा शफीक सय्यद, आ, दोघंही या ठिकाणी अ, आहेत माझ्यासोबत. ताई, सर, नमस्कार. आज तुमचं पूर्ण नाव सांगा. पूर्ण आपका नाम बताओ पूरा.
रेशमा शफीक सय्यद.
अ, गाव?
अंजनडोह.
ये रेशमा शफीक सय्यद उनका नाम है. वो पिछले कितने सालों से आपको थायराइड की बीमारी?
तीन साल.
तीन साल से.
तीन.
तीन साल से एलोपैथी की गोली खा रही?
गोली खा.
लेकिन जब आपको ये पता चला कि आयुर्वेद से अ, थायराइड पूरा अच्छा हो सकता है, तब आपने आयुर्वेद का चालू किया.
चालू.
तब आयुर्वेद का स्टार्ट करने के बाद कितने महीने में आपका एलोपैथी का गोली बंद किया?
स्टार्ट स्टार्ट करे बाद एक महीने बाद क्लियर बंद किया.
स्टार्ट होने के बाद एक महीने के साथ एलोपैथिक और आयुर्वेद चालू रखा.
आयुर्वेद चालू. हाँ.
बाद में थायराइड की अपन एलोपैथिक की गोली बंद किया.
बंद किया.
बाद में आयुर्वेद चालू हुआ. आयुर्वेद का कितने महीने में आपको अच्छा रिजल्ट लगा?
पांचवें महीने में लगा.
पांच महीनों में आपको बहुत ही अच्छा रिजल्ट आया. उसका थायराइड का रिपोर्ट आपने निकाला?
हाँ, निकाला.
वो पूरा नीला है?
नीला.
आपके आपको इस वीडियो में मैं उस रिपोर्ट भी दिखाऊंगा कि दोनों रिपोर्ट है, जो बिफोर है और आफ्टर भी है, कि शुरू करने से पहले और शुरू करने के बाद क्या रिजल्ट आता है, क्योंकि आयुर्वेद आज हर घर की ज़रूरत है. आयुर्वेद से हर बीमारी जड़ से ख़त्म की जा सकती है. ये एक आपके साथ उदाहरण हमने या- यहाँ पे दिया है. व्हिडिओ बनवण्यामागचं कारण फक्त एवढंच आहे की आज जसं या अ, अ, जोडीला रिझल्ट दिसला, तसंच त्यांनी आज ह्या आपल्या गावामधील अनुभव लोकांना सांगितल्याबरोबर आज त्यांच्यासमोर त्यांच्याच गावातले काही सदस्य या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्यासमोर हा व्हिडिओ बनवलेला आहे. कारण सत्य अनुभव लोकांपर्यंत सांगणं हे कर्तव्य म्हणून आज त्यांनी या लोकांना अनुभव सांगितलेला आहे. तुम्हाला खरा रिझल्ट वाटला सर?
खरा.
खरं वाटलं.
ह्याच्यामध्ये काय कुठलं नुकसान, कुठलं तुम्हाला?
काही नाही, काही नाही, काहीच नाही.
हाच अनुभव फक्त तुमच्यापर्यंत देण्यामागचा हा व्हिडिओचा उद्देश आहे. नक्कीच आपल्या घरामध्ये जर कुठली समस्या असेल तर आपण नक्कीच एक वेळेस आयुर्वेदाशी संपर्क साधा, आमच्याशी संपर्क साधा. नक्कीच तुमच्या घरातली कुठलीही बिमारी कायमची नष्ट होऊन जाईल. धन्यवाद.